तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील एकमेव व देशातील तिसरा गोकुळ हर्बल पशुपूरक प्रकल्प kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामार्फत National Dairy Development Board Anand N D D B यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी येथे कार्यान्वित केला आहे. या प्रकल्पाची उत्पादन क्षमता प्रतिदिन चारशे किलो इतकी असून पहिल्या टप्प्यामध्ये या प्रकल्पामधून सहा प्रकारच्या हर्बल पशुपूरक हर्बल औषधे उत्पादनांची निर्मिती होणार आहे. उत्पादित होणाऱ्या हर्बल पशुपूरकांचा वापर संघाच्या सर्व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत दूध उत्पादकांच्या जनावरांच्या विविध आजारांचा प्रतिबंध व उपचारासाठी करण्याचे नियोजन आहे. महाराष्ट्र राज्यातील सहकारातील सर्वप्रथम उभारणारी करण्यात आलेल्या एकमेव गोकुळच्या हर्बल पशुपूरक प्रकल्पाचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन सोमवार दिनांक बावीस रोजी संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी, तालुका karveer येथे महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते, माजी गृहराज्यमंत्री aamdar satejpatil यांच्या अध्यक्षतेखाली व आघाडीचे सर्व नेते, गोकुळचे सर्व संचालक, प्राथमिक दूध संघाचे प्रतिनिधी, गोकुळ अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे, अशी माहिती संघाचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच संघाचे डॉक्टर विजय मगरे यांनी दिली. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.